30 जानेवारी 2025ला अयोध्या Uttar Pradesh मधून एक 22 वर्षाची मुलगी अचानक गायब होते. रात्रीच्या वेळेला ती काहीतरी धार्मिक कार्यक्रम बघण्यासाठी जातो म्हणून ती घरामध्ये सांगून गेलेली असते आणि घरचे पण तिला काही अडवत नाहीत. ती अशी वारंवार असे कार्यक्रम बघण्यासाठी जातच होती आणि तिचं मानसिक संतुलन जरा ठीक नव्हतं. म्हणजे ती वयानं तर 22 वर्षाची होती, पण तिचा बुद्धीचा विकास जास्त झाला नव्हता, त्यामुळे ती लहान मुलासारखं वागत होती. त्यामुळे तिच्या घरचे लोक आणि जे आजूबाजूचे लोक होतात तिला ओळखणारे, ते तिला खूप प्रेमाने वागवायचे. आणि 30 जानेवारी 2025ला ती धार्मिक कार्यक्रम बघण्यासाठी म्हणून घरातून बाहेर पडली. ती काही सकाळपर्यंत आलीच नाही. त्यानंतर 3 दिवसांनी तिचा मृतदेह एका शेतामध्ये सापडला होता. त्याच्या मृतदेहाची अवस्था फार बिकट होती. तिच्या शरीरावरती 30पेक्षा जास्त वार केले होते. तिच्या प्रायव्हेट पार्टमधून रक्त रक्त येत होतं आणि तिचे हातपाय देखील बांधलेले होते आणि तिच्यासोबत एवढा टॉर्चर केला होता की तिचे संडास निघालं होतं. यावरून तुम्ही विचार करू शकता की तिने किती हैवानीत त्या लोकांनी तिच्यासोबत म्हणजे तिला वर्तणूक दिली असेल आणि कसा तिचा छळ केला असेल, यातूनच समजते. तर ही बातमी जेव्हा सगळ्या गाववाल्यांना समजते, सगळ्या आजूबाजूच्या लोकांना समजते, तेव्हा सगळे गाववाले तिथे जमा होतात आणि मग पोलिसांना देखील बोलवण्यात येतं. तर नमस्कार, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर आता या घटनेची सुरुवात कधी आणि कशी झाली ते आपण बघूया. त्या Uttar Pradesh मध्ये एक 22 वर्षाची मुलगी संध्याकाळीच्या वेळेला 10 नंतर काहीतरी धार्मिक कार्यक्रम बघण्यासाठी जातो म्हणून घरातून बाहेर पडली होती आणि तिच्या बुद्धीचा विकास एवढा झाला नव्हता, कारण ती वयाने तर 22 वर्षाची होती, पण तिचा मेंदू लहान मुलासारखा होता. त्यामुळे तिला आपल्या घरातले तिच्या लोक आणि शेजारचे तिला ओळखण्यात तिला खूप प्रेमाने वागवायचे. अशी सतत काही कार्यक्रम बघण्यासाठी जातच होती आणि व्यवस्थित ती घरला पण परत यायची. पण ह्या वेळेला पण तिच्या घरच्यांनी तिला लावून दिलं. ती कार्यक्रम बघून येईल म्हणून तिचे आईवडील देखील झोपी जातात आणि त्यानंतर सकाळी उठून बघतात तर ती काही आलेली नसते. त्यावेळी तिच्या बहिणीला वगैरे विचारतात तर ते म्हणतात ती तर रात्री आलीच नाही आणि आत्ता पण कुठे दिसत नाही. त्यामुळे सगळीकडे तिचा शोध सुरू होतो आणि त्यानंतर सगळीकडे शोध सुरू झाल्यानंतर तरी पण ती कुठेच सापडत नाही. अशा रीतीच खूप वेळ निघून जातो आणि खूप वेळ गेल्यानंतर आता सगळे गाववाले आणि सगळे तिच्या घरचे ठरवतात की आता पोलिसांना जाऊन कंप्लेंट करायची आणि मग तिचा शोध घेतील. मग हे सगळे मिळून पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवतात आणि तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस पण याला पहिल्यांदा काही गंभीर्याने घेत नाहीत. ते प्रत्येक वेळी मिसिंगची केसला कसं हँडल करतात तसंच त्यांना सांगतात की येईल तुमची मुलगी, इथेच कुठेतरी गेली असेल, तुम्ही तुमच्या आजूबाजूला जरा शोध घ्या, त्यामुळे ती येईल. त्यामुळे ते पोलीस काय ते गांभीर्याने ते केसकडे बघतच नाहीत. आणि त्यानंतर मग खूप विनंती केल्यानंतर मग ते कंप्लेंट लिहून घ्यायला तयार होतात. आणि त्यानंतर ते काय या केसकडे एवढ्या हे म्हणजे गांभीर्याने बघतच नसतात आणि शोध पण व्यवस्थित काही सुरूच नसतो त्यांचा. हे गाववाले आणि तिच्या घरचे सगळीकडे शोध घेत असतात आणि शोध घेत असताना तिसऱ्या दिवशी एका शाळेजवळ, गावाबाहेरील एका शाळेजवळ एक शौचालय असते तिथे सार्वजनिक, आणि तिथे त्या मुलगीचे कपडे पडलेले असतात आणि त्यामुळे कोणतरी ते कपडे बघतात आणि तिच्या घरच्यांना सूचना करते की इथे असे असे कपडे पडले आहेत. तर ती कपड्यावरून ती ओळख पटवतात की हे आमच्याच मुलगीचे कपडे आहेत आणि ते पूर्ण रक्ताने माखलेलं असतं. त्यानंतर शोध घेत घेत असे जातात पुढे तर त्या मुलगीचा तिथे मृतदेह पडलेला असतो आणि तिच्या मृतदेहाच्या अवस्थेत खूप वाईट झालेली असते आणि तिचे हातपाय वगैरे बांधलेले असतात. त्यानंतर ज्या प्रायव्हेट पार्टमधून खूप रक्त वाहिलेलं असतं आणि अंगावर तिच्या 30पेक्षा जास्त वार केलेले असतात आणि त्या निर्दयी गुन्हेगारांनी एवढी विकृती गाठलेली असते की तिला एवढं टॉर्चर केलेलं असतं की तिची पॉटी निघलेली असते, म्हणजे संडास निघलेलं असतं. एवढं तिला अमानुषपणे तिचे म्हणजे कृत्य केलेलं असतं. त्यानंतर पोलीस वगैरे येतात, पोस्टमॉर्टमला डेड बॉडी पाठवण्यात येते. त्यानंतर या घटनेला सगळे गांभीर्याने बघतात. त्यानंतर मीडियावाले हा मुद्दा उचलून धरतात आणि आता पोलीस पण कसून चौकशी करण्यासाठी तयार होतात. आणि त्यानंतर तिथले जे मोठे नेते असतात, अधिकारी म्हणजे राजकीय अधिकारी असतात त्या अयोध्येमधले, त्या राज्यातले, Uttar Pradeshमधले, ते देखील या घटनेला गांभीर्याने घेतात आणि आरोपींना लवकरात लवकर शोधण्यासाठी पोलिसांना सूचना करतात. आणि त्यानंतर मग पोस्टमॉर्टम वगैरे येतो. पोलीस ते पोस्टमॉर्टममध्ये काय आले, रिपोर्ट काय आहे ते मीडियाला काही सांगत नाही आणि ते गुपित ठेवतात. आणि मीडियावाले पण विचारत असतात की पोस्टमॉर्टममध्ये काय आलं होतं, पण पोलीस नेहमीप्रमाणे उत्तर देतात की अजून प्रोसेस सुरू आहे आणि त्यामुळे आत्ताच आम्ही काय तुम्हाला याबद्दल सांगू शकत नाही. Uttar Pradeshचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पण पोलिसांना सक्त सूचना दिलेल्या असतात की आरोपींना लवकरात लवकर शोधून त्यांना योग्य ती शिक्षा दिलीच म्हणजे देण्यात यावी. मग पोलिसांना अशी एक खबर मिळते की त्या रात्री 30 जानेवारीच्या रात्री 3 अज्ञात व्यक्ती त्या संध्याकाळी रात्रीचे दारू पिऊन इकडे तिकडे भटकत, म्हणजे दारू पित नशा करत बसलेले असतात आणि पोलिसांना त्यांच्यावरती संशय येतो आणि मग ते लगेच त्यांना पकडतात आणि त्यांच्याकडून खरं काय ते वदवून घेतात. पुढे त्या लोकांनी त्या मुलीसोबत कधी आणि केव्हा कृत्य केलं, कसं कृत्य केलं, ती त्यांना कुठे सापडली, त्यांनी नेमकं तिच्यासोबत कसं काय केलं, हे सगळं आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.